नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यातून म्हणजेच ठाणे जिल्ह्यातून उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा 17 पैकी 17 जागांवरती दिमाखात सर्वात मोठा विजय. अखेर ठाकरेंनी तब्बल 25 वर्षानंतर या ठिकाणी फडकवला भगवा. उद्धव ठाकरेंची शिवसेना पडल्यानंतर आता मात्र ठाण्यातून उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. उद्धव ठाकरे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावरती फिरताना सध्या ठाण्यातून ठाकरेंना महत्वाची गुड न्यूज आली आहे. शिंदेंना चितपट करण्यासाठी उद्धव ठाकरे सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. यातच पालघरसह ठाणे जिल्ह्यामध्ये श्रीनिवास वनगा यांच्या पॅनलचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने काँग्रेसने जवळजवळ 17 पैकी 17 जागांवरती धुव्वा उडवत इथे शिवसेनेचा भगवा डौलाने पुन्हा फडकवलाय. जवळजवळ 25 वर्षानंतर ही सत्ता आल्याने सध्या श्रीनिवास वनगा यांचं आगामी विधानसभेचं तिकीट जरी मिळालं तरी त्यांचा मात्र त्या ठिकाणी दारुण पराभव करण्यासाठी उद्धव सेना सज्ज असल्याचं या निकालावरून स्पष्ट होत आहे. उद्धव ठाकरे सोडताना खूप मजा वाटली, मात्र आता हे निकाल पाहून मात्र खूप भयानक स्थिती झाल्याचं चित्र पालघरमध्ये पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, संघटनेचं आमदार केलं आणि तुम्ही शिवसेनेला सोडून गेलेत असं तेथील स्थानिक नेत्यांचं म्हणणं असून आता उद्धव ठाकरे श्रीनिवास वनगा यांना विधानसभेला पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे हा विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसेना विधानसभेसाठी सर्वात मोठा पूरक विजय आहे असं म्हटलं जात आहे. मित्रांनो, या विजयाने ठाकरे सेना आता पालघरसह ठाणे जिल्हा सज्ज झाले असून शिंदेना त्यांच्या जिल्ह्यात चितपट करणार आहे. मित्रांनो, आपले काय आहेत प्रतिक्रिया यावरती नेमक्या शब्दात व्यक्त करा.